नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdhangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील देवघरासाठी वास्तुसल्ला कोणता आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपले देवघर हे आपल्या वास्तूच्या किंवा आपल्या घराच्या ईशान्य दिशेला असावे हे सर्वांना माहीतच आहे. तसेच आपण आपल्या देवघरामध्ये देवपूजा करताना आपले तोंड नेहमी जे उगवती दिशा आहे म्हणजे सूर्याची दिशा आहे म्हणजे पूर्व दिशेला असावे. आपण आपल्या देवघरात जाण्यापूर्वी दररोज सकाळी आंघोळ करून देवघरामध्ये जावे किंवा दिवसभरात हातपाय धुवून आपण आपल्या देवघरामध्ये जावे. तसेच दररोज सकाळी व संध्याकाळी आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये धूप, अगरबत्ती, दिवा करावे व कापूर जाळावा. देवघर हे आपले स्वच्छ, सुंदर व नीटनेटके असावे. देवघर हे नेहमी लाकडी किंवा संगमरवरी असावे. तसेच देवघरात देवघर हे कधीही आपल्या घरातील भिंतीला अडकून ठेवलेले किंवा टांगलेले देवघर कधीही नसावे. आपल्या देवघरामध्ये आडगळ, भंगार किंवा अपवित्र वस्तू आपल्या देवघरामध्ये कधीही नसाव्यात. तसेच आपण दररोज देवघरामध्ये देवपूजा करताना देवाला नेहमी ताजी फुले व्हावेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की वास्तू आपल्या घरातील देवघरासाठी वास्तू सल्ला कोणता आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.